नमस्कार. विंदा करंदीकर यांनी लिहिलेले गुरुस्तवन. सद्गुरू वाचोनी सापडेल सोय. करीतो आदरे सद्गुरु स्तवन, ज्यांनी सत्यज्ञान वाढविले. धन्य पायथ्यागोरस, धन्य तो न्यूटन, धन्य आईनस्टाईन ब्रह्मवेत्ता, धन्य पाश्चर आणि धन्य माझी क्युरी, थोर धन्वंतरी मृत्युंजय. धन्य फ्राईड आणि धन्य तो डार्विन, ज्यांनी आत्मज्ञान दिले आम्हा. धन्य धन्य मार्क्स दलितांचा त्राता, इतिहासाचा गुंता सोडविजो. धन्य शेक्सपियर, धन्य कालिदास, धन्य होमर व्यास भावदृष्टे, फॅरेडे मार्कोनी वॅट राईट धन्य. धन्य सारे अन्य स्वयंसिद्ध, धन्य धन्य सारे धन्य धन्य मीही. सामान्यांना काही अर्थ आहे, सद्गुरूंच्या पाशी एक हे मागणे, भक्तिभावनेने ऐसे हो. सद्गुरूंनी द्यावे दासा एक दान, दासाचे दासपण नष्ट हो. सद्गुरू वाचोनी सापडेल सोय, तेव्हा जन्म होय धन्य धन्य. विंदा करंदीकर यांनी लिहिलेले सुंदर गुरुस्तवन सर्व शास्त्रज्ञ आध्यात्मिक गुरु यांना समर्पित. धन्यवाद.